आज देशात काय एका अडचणी करता दिल्या गेले दोन दिवस आपण पहिला चौरीचं वाचलं अतिरेक्यांनी हल्ले केले निष्काळ करून त्यांचं बली गेलं ते काही घडलं हे देशाला एक फक्तचा धक्का होता हा कुठल्या जाती धर्माला धक्का नव्हता हा भारताला धक्का होता भारतवासियांच्या हल्ला आणि माझ्या स्वाचा हल्ला रा, ज्यावेळेला असतो त्यावेळे देशवासियांची ही जबाबदारी हो रा आहे की राजकारणामध्ये मतभिन्नता असेल पण ज्या वेळेला देशावर हल्ला असतो त्यावेळेला मतभिन्नता नाही आम्हाला लोकांना विचारलं काय भूमिका घ्यायची आता भूमिका एकच देश एकत्र आहे आणि देश एकत्र राहून या सगळ्या गोष्टींना

आणि मला एका गोष्टीचं समाधाना वाटते की नेतृत्व करणारे जे लोक त्या ठिकाणी होते देशाचे संरक्षण नेते असतील देशाचे गृहमंत्री असतील त्यांनी अत्यंत संबंधस्थळाची भूमिका घेतली आणि एक बस सांगितली की कुठं तरी आमच्याकडून कौसरता आली की कौसर्ता आली ही बस मान्य केली असती तर त्या कमच्यावर आज चर्चा नाही आज चर्चा ज्यांच्यावर हजर झाली त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचं विचार कसं वातावरण हे कसं करता येईल मला माझ्या कश्मीरमधले अनेक शाखाही आहेत मित्र आहेत ते सगळ्यांना विस्ति हिंदूंना केले त्या ठिकाणी विजय विजयधर म्हणून माझे स्नेहे स्नेहेरील इंदिरा गांधींचे सहकार्य होते नियोजन मंडळाचे मुखाध्यक्ष होते देशाच्या आणि एक कर्तृत्व नेता कर्तृत्व आणि कश्मीरच्या संबंधी अतिशय आस्था आणि आग्रह असलेले जातो त्यांना मी फोन केला त्यांना एवढं सांगितलं की तुम्ही नाही आम्ही सगळे तुमच्यावर त्यांनी मला एकच सांगितलं की इतक्या वेळेस आणि काश्मीरमध्ये लोकांच्या ऐकतासाठी प्रयत्न केले समाधान एका गोष्टीचं आहे की काश्मीरमधले लोक या हल्ल्याच्या नंतर एका वेगळ्या विचारात गेलेले त्यांना ही गोष्ट अभिमान पसरली आणि दुसऱ्या दिवशी समज काश्मीर व्हॅलीमध्ये हजारोच्या संख्येनं काश्मीरमधले लोक ते हिंदू असोत किंवा मुस्लिम म्हणजे ऐंशी टक्के मुस्लिम असतील तरी ते लोक रस्त्यावर आले आणि त्यांनी या दहशतवाचा विरोध केला निषेध केला आणि आम्ही एका ही भूमिका त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री कुमार रामदिला त्यांच्याशी त्याच्या झाली सुप्रिया बोल्या त्यांनी हे सांगितलं काय वर्षांची किंमत देऊ पण आम्ही इतकी एकी समजून देणार नाही किंवा लोकांना फारसं माहीत नसेल मी फार कधी सांगत नाही तर उमर अब्दुल्लाचे वडील माझे मित्र आहे फारुख आणि एक वेळेला काश्मीरमध्ये अतिशय वाईट स्थिती होती मुलाबालांच्या शाळा बंद झाल्या होते आणि त्यावेळेला उमर अब्दुल्ला शिकत होते हे दिवशी फारुख अब्दुल्लानी मला कॉन्टॅक्ट केलं आणि मला सांगितलं की सरांना मी मत्स्य फील का सवाल आहे हा तिफाल नेतो आणि सुफिया आणि उमर एकत्र माझ्या घरी राहून तिचं शिक्षण त्यांनी सुरू केलं लोकांना माहिती नाही मुंबईमध्ये उमर अब्दुल्ला असं ग्रॅज्युएशनचं शिक्षण माझ्या घरी झाले आणि ते त्या ठिकाणी झाले आणि त्यामुळं एक कौतुनिक संबंध आहे आणि त्याच्याशी संपर्क साधल्यानंतर कुमार तिथं मुख्यमंत्री आहेत अतिशय अस्वस्थ मी एकच सांगितले की काश्मीर आणि काश्मीरांना फक्त पडले भारताच्या संबंधी कधी तंबूर करायचे नाही या विचारात काही लोक चुकीचा विषय घेऊन काम करतात काही लोक दहशतवादाला पाठिंबा देतात काही लोक शेजारच्या देशातून जे चुकीची शिकवण दिली जाते त्या रस्त्यांनी जाऊ इच्छितात पण बहुसंख्य समाज ही गोष्ट ठिकाणी मान्य करत नाही त्यालाही मंजूर नाही आम्हाला एकच पाहिजे आम्हाला सगळं धर्म जाती यांची जबरदस्त सामूहिक शक्ती हवी आहे आणि त्या शक्तीतून भारत हे शक्तिशाली राष्ट्रही याची काळजी घेतली पाहिजे आणि हा दृष्टिकोन आज तिथे उक्रांती देतात तो शिष्टी जनता घेते ही आपल्या सगळ्यांच्या बाजूने अत्यंत गरीची बाजू आहे आणि म्हणून काही लोक ज्याला धार्मिक विषादित स्वरूप हा निर्णय संकेत करतात हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत नुकसान ठेवणार आहे त्यांच्या दक्षण